चंदनापुरीत मियावाकी जंगल स्पर्धेच्या माध्यमातून वृक्ष लागवड. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी आणि आनंदवाडी गावातील विविध तरुण मित्रमंडळ, महिला मंडळ, बचत गट, विविध संस्थांचे पदाधिकारी, सप्रेम संस्था आणि ग्रामस्थांनी शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी एकत्र येत डॉर्फ केटल संस्थेच्या वतीने मियावाकी जंगल स्पर्धेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड केली. तसेच यावेळी चंदनापुरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आणि चंदनेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थी यांच्या ग्रामदिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीतून वृक्ष लागवडीबाबत संदेश विद्यार्थ्यांनी दिले. ही वृक्ष लागवड चंदनापुरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र शेजारील पटांगणावर करण्यात आली. याप्रसंगी चंदनापुरी गावचे आदर्श सरपंच भाऊराव रहाणे, उपसरपंच Hausabai Kadhane, chairman Vilas Rahane, R B Rahane, B D Kadhane, Vijay Rahane, Rajendra Bhalerao, Vilas Rahane, Nanasaheb Rahane, Shankar Rahane, ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी, सप्रेम संस्थेचे हिमांशू लोहकरे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी आदींसह चंदनापुरी व अंगणवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
ठिकाणी आज आपल्या चंदनापुरी ग्रामपंचायतच्या नियोजनातून आणि खऱ्या अर्थाने आपल्या चंदनापुरी गावचं आणि पंचक्रोशीचे या ठिकाणी पर्यावरण संतुलित राहण्यासाठी एक माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत जे काही आपण आपल्या या चंदनापुरी गावामध्ये सुशोभीकरण करण्याचं काम या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. पर्यावरणाची जी समृद्धी या ठिकाणी आपल्यावरील अबाधित राहण्यासाठी कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीचं पर्यावरण मिळून लोकांना चांगलं जीवन, एक ऑक्सिजनची एक आपल्या चंदनापुरी गावामध्ये जी बढत आहे, ही आपण आज एक मियावाकी जंगल जी काही संप्रेम संस्था आहे यांच्या वतीने या ठिकाणी आपल्या या चंदनापुरी गावामध्ये आपले जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या या प्रांगणामध्ये एक मियावाकी जंगल म्हणून एक चांगल्या पद्धतीची संकल्पना आपण सर्व मिळून एकत्रित राबवत आहेत. आज
जे जे मियावाकी जंगल आपल्या सर्वांच्या माध्यमातून मियावाकी जंगल उभारत असताना ज्या पद्धतीने या ठिकाणी हिमांशी सरांच्या माध्यमातून जे काही ज्या ज्या वेळोवेळी सूचना येतील, खऱ्या अर्थाने हे जे वृक्ष लागवड झाल्यानंतर आम्ही इथे रेन पाईप, ठिबक सिंचन हे सगळे सिस्टम करून याला वॉल कंपाऊंड म्हणजे तार कंपाऊंड वगैरे करून सगळ्यांचे व्यवस्थापन कशा पद्धतीने होईल आणि वेळच्या वेळी पाणी घालणे, वेळच्या वेळी या ठिकाणी या झाडांचे व्यवस्थापन करणे, जे काही समजा सप्रेम संस्था आम्हाला ज्या ज्या वेळी सूचना देतील त्यांच्या माध्यमातून या
ठिकाणी आज.